घ्या आणि जे मैदानात येत आहेत बाहेरून या. गाड्या क्रमांक 1 चा निकाल. 1 मध्ये सुंदर अशी 4 गाड्यात लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी खंडोबा आशुतोष अजय जाधव कलेढोण बुध या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या नानांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र तेजा आणि दिवाण्याची. घ्या दोन लावून घ्या. एक वरती काळ भैरवनाथ प्रसन्न गणेश पवार राजुरी, केयान सतीश बांधणे आंबेसी बुलेट ग्रुप कारुंडे. दोन वरती बाळूमामा प्रसन्न सूरज जगदाय देशमुखवाडी शिंदेवाडी. तीन वरती स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे प्रणय राज कराड मलकापूर. चार वरती कोकणी बाबा गुरु अक्षय चांदेरे सुसगाव. पाच वरती नंद किशोर प्रसन्न ब्लेंडर ग्रुप नेरवांगी मनस्वी पोळ पाटील नेरवांगी. सहा वरती आई गावदेव प्रसन्न कुमारी विदिशा वैभव सेठ मुठे कुळगाव बदलापूर. तास क्रमांक 7 वरती गोरख सोनावणे सासवड पुणे. 8 वरती जय हनुमान भाईनाथ एक्सप्रेस विजोरी. 9 वरती रेवण सिद्ध प्रसन्न पायल सतीश गुजले वाळूज आणि 10 वरती नाचा प्रसन्न सुंदर.